पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
मला खात्री आहे मध्यपूर्वीत सध्या जो उत्पात चाललाय तो तुम्हास ठाऊक असेल. अक्षरशः लाखो लोकांना त्यांच्या घरातून हाकलून देण्यात आलं आणि या शरणार्थींना राहण्यासाठी तंबू, पिण्यासाठी पाणी किंवा इतर काही मदत उपलब्ध नव्हती. तिथे गेल्या आठ वर्षापासून कार्यरत असलेल्या एका संस्थेशी आम्ही भागीदारी केली आणि प्रभूची स्तुती असो की ते लोक अशा परिस्थितीत तिथे आहेत. आमचा मुलगा नुकताच तिथे जाऊन आला. आमचा मुलगा डेव्हिड, त्याने संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली, ज्यामुळे आमच्या सेवा कार्याद्वारे आम्ही सहाशे ख्रिस्ती कुटुंबांना तातडीने अन्न पुरवू शकलो. आणि खरंच तुमच्या भागीदारीबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत आणि त्यामुळेच अशा गरजेच्या वेळी आम्ही ख्रिस्त गाजवू शकलो आणि लोकांना प्रीती दाखवू शकलो. मी कालपासून तुमच्याशी रागाविषयी बोलते. आपण एफेसकरास चार वाचलं, जे म्हणतं तुम्ही रागवा पण पाप करू नका, तुम्ही रागात असताना सूर्य मावळू नये. असं म्हटलेलं नाही की जर तुम्ही रागावलात किंवा जेव्हा तुम्ही रागवाल. आपल्या जीवनातल्या अनेक टप्प्यांवर आपण राग अनुभवलाय आणि आपली रागाची भावना पाप नाहीये. आपण रागात असताना जे करतो ते पापात बदलू शकतं आणि तुम्ही तो दाबू शकत नाही, तो अयोग्य प्रकारे व्यक्त होत नाही, त्यावर ताबा ठेवावा लागतो आणि म्हणून देवाने आपल्याला संयम दिलेला आहे. तुम्ही आपल्या मुलांनाही रागाविषयी योग्य ती शिकवण द्यायला हवी. त्यांच्या मनावर असं बिंबवू नका की राग आल्यावर काही काहीतरी वाईटच करायचं असतं, तर उलट त्यांना आपला राग आपल्या ताब्यात ठेवायला शिकवा, जेणेकरून त्यांनी अयोग्य अशा गोष्टी करू नये. जर तुम्हाला तुमची मुलं रागिष्ट नको असतील तर तुम्ही रागिष्ट पालक होता कामा नये, कारण रागाने धुमसणाऱ्या घरातून तुमची मुलं तुमचा रागाचाच स्वभाव उचलतील. आणि माझ्या वडिलांकडून हा स्वभाव मला मिळाला. कालपासून आपण शिकतोय ख्रिस्ती म्हणून कसं लढायचं. जर कोणी तुम्हाला वाईट वागवत असेल तर त्यांचा सूड घेणं हे त्याचं उत्तर नाही, किंवा त्यांचं वाईट करणं हेही उत्तर नाही, तर देवावर विश्वास विश्वास ठेवून चांगलं करणं हेच त्याचं उत्तर आहे. प्रभू, सूड घेणं तुझ्याकडे, जे लोक मला वाईट वागणूक देतात त्यांना मी तुझ्या हाती सोपवतोय, पण मी मात्र चांगलं चांगलं तेच करीन आणि जगातल्या हीन वृत्तीच्या लोकांशी झगडा करण्यासाठी मी देवाने सोपवलेलं काम दूर नाही सारणार. देवाने दिलेल्या सेवेवर मी लक्ष केंद्रित करीन, मी लोकांना मदत करीन आणि ते करत असताना माझ्या जीवनात तोडगा निघावा म्हणून मी बीज पेरीन. आणि बघा, आपण समजू शकतो की देवाच्या राज्यामध्ये विविध सेवा करण्यासाठी देवाने लाखो लोकांना बोलावलंय, मदत करणं, मिशनरी म्हणून जाणं, सुवार्ता सांगणं. आता बघा, सैतानाकडून रोज दुरात्मे पाठवले जातात अशा अभिषिक्त ख्रिस्ती सेवकांना अडथळे निर्माण करण्यासाठी. आणि या दुरात्म्यांचं काम हेच असतं की प्रभूच्या सेवकांना निराश करणं, त्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्रास देणं किंवा प्रसंगी हल्ले हल्ले करणं आणि दुखावणं. जर देवाच्या लाखो सेवकांना मी जे आज शिकवते ते कळत नसेल किंवा देववचन जे सांगतं तेही कळत नसेल तर त्यांना आयुष्यभर आपल्या लढाया लढाव्या लागतील हे नक्की. ते नेहमी चिडलेले राहतील आणि नेहमी तक्रारी करत राहतील, ते नेहमी कटुतेत जीवन जगतील आणि देवाने ज्यासाठी त्यांचं पाचारण केलंय ते काम ते कधीच करू शकणार नाहीत. आपलं युद्ध रक्तमांस याबरोबर नव्हे तर अधिकाऱ्याबरोबर, सत्तांबरोबर आणि आकाशातल्या दुरात्म्यांबरोबर आहे. आपण युद्धात युद्धात आहोत. आपल्याला लढाई लढायची आहे, पण ख्रिस्ती या नात्याने ती कशी लढायची शिकावं. वाईटावर जय मिळवायचा मार्ग म्हणजे चांगलं करणं. तुम्ही वाईटाने वाईटाला हरवू शकत नाही, तुम्ही रागाशी रागाने लढू शकत नाही. वाईटावर मात करण्याचा फक्त एकच एकमेव मार्ग आहे आणि तो म्हणजे चांगलं ते करणं. जग वाईटाने भरलेलं आहे म्हणून देव चांगलं करण्याचं थांबवत नाही. तुम्ही ऐकलत का? जग वाईट आहे म्हणून देव चांगलं करण्याचं थांबवत नाही. आता आपल्याला लढायचं आहे, आपण युद्धात आहोत. ख्रिस्ताच्या मंडळीला सैन्य असं संबोधलंय आणि हे देवाचं सैन्य आहे. बायबलमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला देवाचे सैनिक असं संबोधण्यात आलंय. आणि तुम्ही पहिलं पहिलं तिमथी अध्याय सहा वचन बारा वाचा. पौल पौल तिमथ्याला म्हणतो की तू विश्वासासंबंधीचे जे सुयुद्ध ते कर. जेव्हा तुमच्यावर हल्ला होतो तेव्हा लढण्याचा एकच मार्ग असतो, विश्वासात टिकून राहणं आणि असं म्हणत राहणं की काहीही झालं तरी प्रभू मी तुझ्यावरच भरोसा ठेवीन, तुझ्यावरच. विश्वासासंबंधीचे जे सुयुद्ध ते कर, युगानुयुगाच्या जीवनाला बळकट धर, त्यासाठीच तुला पाचारण झाले आहे आणि तू पुष्कळ साथीदारांदेखत तो चांगला पत्कर केला. तो म्हणतो फक्त लोकांना सांगू नका, तर विश्वासासंबंधीचं चांगलं युद्ध तुम्ही करा. म्हणून जेव्हा तुमच्या जीवनात समस्या येतील तेव्हा त्यामुळे निराश न होता आपलं मुख उघडून तुम्ही म्हणा, प्रभू मी तुझ्यावर टेकून ख्रिस्ती व्यक्तीसारखं लढणार आहे. चला आता ही गोष्ट चांगली बिंबवा. तुम्ही समस्येत असताना, तुमच्याविषयी कोणीतरी लबाडी करत असताना, जेव्हा जेव्हा कोणीतरी तुम्हाला पार्टीला बोलवत नाही, जेव्हा कोणीतरी तुम्हाला नाकारतं किंवा दुर्लक्ष करतं तुमच्याकडे, आणि अधिक खोलात गेल्यास जेव्हा कोणीतरी तुमचं शोषण करतं किंवा तुम्हाला वापरतं, तुम्ही पात्र असतानाही तुमची पदोन्नती जेव्हा नाकारली जाते किंवा तुमच्या वाट्याची पदोन्नती इतरांना दिली जाते, तेव्हा राग हा समस्या सोडवण्याचा मार्ग नाही. परंतु पहिल्यांदा तुम्हाला राग येणार. मला सुद्धा खूप राग यायचा, पण राग आला राग आला म्हणून तुम्ही तसंच पुढे जावं असं मात्र मला अजिबात म्हणायचं नाही. उलट आपण म्हणायला हवं की खरंच असं प्रामाणिकपणे, ओ ओ सैतान माझा आनंद हिरावून घेऊ पाहतोय, प्रभू तू दिलेल्या संयमाच्या फळाबद्दल आभार, तुझ्या दयेने आणि कृपेने मी शांतच राहीन, मी शांत राहीन, शांत राहीन. कदाचित शांत होणं कठीण जाईल, पण आपण आराधना करत होतो तसं काहीसं तुम्हाला करावं करावं लागेल. आणि जॅकी पवित्र आत्म्याविषयीचे गीत गात गीत गात होता, तुम्ही अशी छान छान गीतं मिळवा आणि कधी तुमच्या मनात अंगार पेटला की ती लावत जा, तुमच्या खोलीत जाऊन त्यांचा आनंद लुटा आणि म्हणा की प्रभू, हम्म आता म्हणा, प्रभू मला राग तर आलेलाच आहे, पण तो व्यक्त करायचा नाहीये, कारण मी तुझा आहे. माझी प्रतिक्रिया अशी राहील की मी मोठ्याने प्रभूला हाक मारीन. माझ्यावर हल्ला होतो तेव्हा मी तेव्हा मी असं म्हणते की देवा, मी तुझ्यावर विश्वास ठेवते, मी तुझा धावा करतीये, मी तुझ्यावर विश्वास ठेवतीये. स्तोत्रसंहिता एक्क्याण्णव एक आणि दोन वचन दोन, मी प्रभूला असे म्हणतो, मी तुझ्यावर भरवसा ठेवीन, तो माझा आश्रय आहे, तो माझा दुर्ग आहे, जो परमोच्च स्थानी विराजमान असलेल्या देवाच्या गुप्तस्थळी वसतो, तो सर्वसमर्थ देवाच्या सावलीत राहील, त्याच्या विरुद्ध शत्रूचं काही चालत नाही. जर तुम्हाला शत्रूकडून हार पत्करायची नसेल, देवाच्या उपस्थितीत चालत राहा. असं म्हणा, प्रभू मी तुझ्यावर भरोसा ठेवतो, तुझ्यावर विश्वास ठेवतो, तुझ्यावर ठेवतो. मला इथे आठवडाभर थांबून देवाला मोठ्याने कशी हाक मारायची ते शिकवावं लागेल. म्हणजे तुमचं परिस्थितीविषयी कुरकुर करणं थांबेल आणि तुम्हाला असंही म्हणणं शिकावं लागेल की प्रभू, मी ख्रिस्ती व्यक्तीसारखं लढायला शिकलोय, आता मला सांग मी कुणासाठी काही चांगलं ते करावं. चला आता हे सगळं नवीन आहे, तुम्ही लगेच जाऊन हे सगळं अंमलात आणायला हवं, ठीक आहे? हल्ला हल्ला कधीही होऊ शकतो. एक उदाहरण सांगते मी.
समजा एका पाळकाचा एक विश्वासू सहकारी आहे. पाळक त्याच्यावर प्रीती करतो, चांगला पगार देतो, त्याची प्रशंसा करतो, त्याचा मान राखतो, त्याला चांगल्या सुट्ट्याही देतो. पण या सहकाऱ्याच्या मनात स्वतःची सेवा उभा करण्याचं चालू असतं. आता आपल्या मनात काय चाललंय ते आपल्या ज्येष्ठ सहकाऱ्याला सांगण्याऐवजी आणि त्याची मदत घेण्याऐवजी तो चुकीच्या मार्गाने जाण्याची निवड करतो आणि तो त्या ज्येष्ठ पाळकाविषयी चुकीच्या गोष्टी सांगत फिरतो आणि त्यांच्या समुदायातील लोकांना त्यांच्या विरोधात फितवायला आणि भडकवायला लागतो. आणि मग मला नाही माहीत, पण पाळक साहेब ना त्यांचा अभिषेक विसरत चाललेत. आणि तुम्ही त्यांची नवीन कार पाहिलीत का? मी पैजेवर सांगतो, एवढी मोठी कार घेण्यासाठी त्यांनी माझे पैसे हडप केलेत. त्यांच्या पत्नीच्या अंगावरचे दागिने पाहिलेत का? हे म्हणजे फारच झालं असं वाटत नाही का तुम्हाला? त्यांची मुलं किती बेशिस्त आहेत, मुलांकडे तर त्यांचं लक्षच नाहीये. तो सहकारी मूर्ख लोकांना भडकवत राहतो. क्षमा करा, पण ते तसेच असतात. कोणी असं करणं हे वाईटच आहे, पण आपण जर आपण जर ते ऐकतो तर आपणही तेवढेच मूर्ख आहोत. म्हणून लोक जेव्हा एखाद्याविषयी चहाड्या करत असतात, खास करून त्यांच्याविषयी ज्यांनी तुम्हाला मदत करण्यासाठी परिश्रम घेतलेले असतात, तेव्हा तुम्ही त्यांना असं म्हणा, बघा मला याविषयी माहीत नाही, पण त्यांनी मला खूप मदत केली आहे, त्यांच्यामुळे माझं जीवन बदललं, ते विश्वासणारे आहेत, ते समर्पित आहेत, झटणारे आहेत. नीट ऐका, हा सापळा आहे, हा सैतानाचा सापळा आहे. अडखळ्यासाठी ग्रीक शब्द आहे स्कॅन्डलॉन. याचा अर्थ आहे प्राण्याला जाळ्यात अडकवण्यासाठी लटकवून ठेवलेलं प्रलोभन किंवा आमिष, त्याला स्कॅन्डलोन म्हणतात. तर जेव्हा सैतान तंटे निर्माण करतो तेव्हा तो आपल्याला जाळ्यात जाळ्यात ओढत असतो. जॉन बेवियर यांनी एक पुस्तक लिहिलं, the bait of Satan. तेव्हा भांडणं आणि तंटे हे सैतानाने लावलेले सापळे आहेत जे आपल्याला सामर्थ्य आणि विजय कधीच देत नाहीत. आपण आपल्या पाचारणाला मुकतो, देवाला जे आपल्यासाठी करायचंय, जे द्यायचंय त्याला मुकतो आपण. ठीक आहे, तर सहकारी पाळक काही अज्ञानी लोकांना एकत्र करतो आणि जितकं जितकं ते अधिक बोलतात तितके ते वेडेपिसे होतात, त्यांना सगळं काही सोडून नवीन चर्च उभं करावं असं वाटतं. आणि अशा फार थोड्या मंडळ्या आहेत जिथे असं काही घडलेलं नाही, याला फूट पाडणं असं म्हणतात. आणि आता बघा, समजा त्या मंडळीत सुमारे चारशे लोक चारशे लोक आहेत आणि तो लबाड पाळक शंभर एक लोकांना घेऊन एका मैलाच्या अंतरावर स्वतःचं नवीन चर्च सुरू करतो. आता या पाळकाला निर्णय घ्यायचा असतो त्यानं वेडपिसं व्हावं का? त्याने शांती गमवावी का? त्याने रागाने बेभान व्हावं का? त्याने चिंताक्रांत व्हावं का? त्याने घाबरून म्हणावं का, ओह ओ लोक तर सोडून चाललेत, आता आता काय होणार आपल्या चर्चचं? पहिली गोष्ट त्याने म्हणायला हवी की प्रभू, जे झालं ते योग्य झालं नाही आणि त्यामुळे मी दुखावलोय, हे खूप भयंकर घडलंय, पण मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. जी प्रत्येक व्यक्ती गेली तिच्या जागी तू प्रत्येक तीन व्यक्तींना इथे घेऊन ये. एक गोष्ट मी तुम्हाला सांगू, जे देवापासून नसतं त्याची कधीच भरभराट होत नाही. त्यामुळे आपल्याला फारशी चिंता करायचं कारण नाही. आणि तो पाळक खरोखर ज्ञानी असेल तर त्याने त्या दुसऱ्यासाठी साऊंड सिस्टम घ्यावी. छे, हे सगळं करायची काय गरज आहे मला, कारण ख्रिस्ती व्यक्ती अशीच लढते. लढाया जिंकण्याचा हाच मार्ग आहे. याच मार्गाने तुम्ही विजयी होत असता. मला ठाऊक आहे हा जो विचार मी मांडलाय तो तुम्हाला वेडेपणाचा वाटेल कदाचित, पण जेव्हा बायबल म्हणतं की शत्रूंना आशीर्वाद द्या, तेव्हा मला सांगा ते ऐकण्यासाठी असं छान वाटत असतं म्हणून सांगितलं गेलंय का शत्रूंना आशीर्वाद द्या? बायबलमधल्या बऱ्याचशा गोष्टी आपण कधीच व्यवहारात आणत नाही. आपण त्यांचे गोडवे गातो, त्या कबूल करतो आणि ती आपल्याला गोंडस वचनं वाटतात. आपल्याला वाटतं इतरांनी ते पाळावं, पण जेव्हा ते आपल्या जीवनात लागू करण्याची वेळ येते, पण मी माझ्या शत्रूंना आशीर्वादित का करावं ते तू स्वतःलाच विचारून बघ. मी म्हणते तुम्हाला असं का वाटलं की तुम्ही अशी इच्छा धरावी म्हणून? बघा, येशूने तो प्याला दूर होण्याची इच्छा धरताना असं म्हटलं की पित्या, शक्य असेल तर हा प्याला दूर कर, तरी माझी नको तुझी इच्छा पूर्ण हो. प्रत्येक गोष्ट मी केलीच पाहिजे असं वाटून घेण्याचं कारण नाही. कल्पना करा कोणी येऊन तुम्हाला म्हणावं की सभ्य गृहस्थ, माफ करा, जॉयसला आज इथे यावंसं वाटत नाहीये म्हणून ती सकाळीच सकाळीच निघून गेली. बघा, एखाद्याशी मैत्री करण्यासाठी मैत्री भावना आलीच पाहिजे असं नाहीये, हसण्यासाठी हसावंसं वाटलं पाहिजे असं नाही. तेव्हा त्या पाळकाला त्या व्यक्तीला साऊंड सिस्टम देण्यासाठी खरेदीची भावना आलीच पाहिजे असं नाही. जर देवाची इच्छा त्यांच्यासाठी तीच असेल तर आशीर्वादित करण्यासाठी सामर्थ्याची गरज आहे. तुमच्यापैकी किती जणांना कळतंय सांगा मला तुम्ही. बघा, जेव्हा तो पाळक हे करील तेव्हा काय होईल? जेव्हा तो देवावर पूर्ण विश्वास ठेवून हे करील तेव्हा देवाकडून त्याच्यासाठी चमत्कार घडेल, हे लक्षात घ्या तुम्ही. आपल्याला हेच हवंय. दुसरं तिमथी अध्याय चार वचन वचन पाच ते सात. तू तर सर्व तिमथ्यासाठी या पौलाच्या सूचना आहेत, पण हे फक्त तिमथ्यासाठीच आहे असं समजू नका, हे आपल्यासाठी असं समजून वाचा. तू तर सर्व गोष्टींविषयी सावध राहा, सावध आणि शांत, शांत राहा आणि दुःखे सोस न कचरता. ओ ओ न कचरता. <laughs> म्हणजे मी मी तोंड वेंगाडू शकत नाही. सर्व दुःखे सोसून तू सुवार्तिकाचे काम कर आणि तुला सोपवलेले सर्व सेवा कार्य तू पूर्ण कर. बघा, दुःख सोसत असतानाही तो त्याची सेवा पूर्ण करण्याच्या जबाबदारीमधून सुटू शकत नव्हता. हम्म असं समजा की तुम्ही चर्चमधल्या लहान मुलांना महिन्यातल्या एका रविवारी शिकवण्याची जबाबदारी स्वीकारली आहे, तुमची पाळी येते तेव्हा काहीतरी बिनसतं. ही चरित्र चाचणी असते. तुम्ही काय कराल? तुम्ही जाणारही नाही आणि कोणाला सांगणारही नाही का? बऱ्याचदा ख्रिस्ती हेच करतात, ते शब्द देतात पण पाळत नाहीत. अह, माझ्या न जाण्याने कोणाला काही फरक पडणार नाही. किंवा तुम्ही कोणाला तरी तुमच्या न येण्याविषयीची सूचना द्याल, पण तुमच्या न येण्यामागचं खरं कारण असतं तुमचा कामचुकारपणा, तुमची इच्छा नसते, तुमचा मूड नसतो. पण मी एक सांगते, इच्छा नसतानाही जेव्हा आपण योग्य ते करतो ना, तेव्हा आपली आध्यात्मिक वाढ होत असते. चला आता, जर मला योग्य ते करावंसं वाटतं तर ती कसोटी नाही, पण जर तुमच्याविषयी सगळं काही नकारात्मक चित्र असताना मी प्रार्थना करतेय तर तर मी वाढतीये. माझ्यातलं सगळं काही माझ्या समर्पणाच्या आड येत असताना केवळ प्रभूसाठी एक खरी व्यक्ती बनण्याच्या हेतूने जर मी प्रभूजवळ सगळं काही झुगारून कृपा मागतेय आणि काही कुरकुर न करता प्रभूसाठी योग्य ते करतेय, तेव्हा मी वाढतीये. हे बोलणं फार सोपं आहे. जर मी विचारलं किती जणांना प्रभूमध्ये वाढायचंय तर एकही हात वर आल्याशिवाय राहणार नाही. सगळेजण हात वर करतील, पण ज्यामुळे वाढ होते त्या घटकाशिवाय वाढ शक्य नाही. मी जास्त वजन उचलल्याशिवाय माझे स्नायू बळकट होणार नाहीत. आमेन. कठीण गोष्टींची भीती बाळगणं आपण सोडायला हवं. लढण्यापासून मागे हटणं आपण सोडायला हवं. चला जरा बघूया.
आपण वचन पाच ते वचन सात पुन्हा वाचणार आहोत. तर तू सर्व गोष्टींविषयी सावध आहेस, दुःखे सोस, सुवार्तिकाचे काम कर, तुला तुला सोपवलेली सेवा पूर्ण कर, म्हणजे तुझ्या सेवा कार्याची सर्व कर्तव्ये तू बजाव. कारण आता माझे अर्पण होत आहे, म्हणजे माझे जीवन पेयार्पणासारखे प्रभूसाठी ओतले जात आहे आणि माझा प्रयाण काळ जवळ आला आहे, म्हणजे प्रभूकडे जाणे जवळ आले आहे. आता नीट पहा, जे चांगले, सन्माननीय आणि योग्य ते युद्ध मी केले आहे, मी धाव संपवली आहे, मी विश्वास राखला आहे. Wow wow wow. बघा, सुमारे वीस वर्षांपूर्वी जी मी पूर्ण करणारे, मी एक एक निर्णय घेतला. मी योहान सतरा वाचत असताना वचन चारकडे आले. तेथे प्रभू येशू म्हणतो, जे काम तुम्हाला करावयास दिले ते पुरे करून मी पृथ्वीवर तुझे गौरव केले आहे. हे वचन वाचत असताना प्रभूने माझ्या हृदयाला स्पर्श केला आणि मी ढसढसा रडू लागले. तिथेच मी माझं जीवन प्रभूला समर्पित केलं. मी माझी धाव पूर्ण करणार. तुझ्या कृपेने आणि सहाय्याने मला तुझ्यापुढे उभं राहायचंय आणि असं म्हणायचंय, जे काम तू मला दिलं ते मी पूर्ण केलंय. मी ते फक्त दहा टक्के केलेलं नाही, मी ते अर्ध केलेलं नाही, मी ते नव्वद टक्के केलेलं नाही. ते कठीण असलं तरी मी ते अर्ध्यावर सोडून पळून जाणार नाही. वय झालं म्हणून मी मागे हटणार नाही. माझं कौतुक झालं म्हणून मी ते सोडणार नाही. माझ्यावर हल्ला झाला म्हणून मी ते सोडणार नाही. मला माझी धाव संपवायची आहे. मी एक गोष्ट तुम्हाला सांगते, जगातली कुठली गोष्ट यापेक्षा उत्तम नाहीये. नक्कीच तुम्ही आपली धाव पूर्ण करण्याचा चंग बांधा. विश्वासासंबंधीचं जे चांगलं युद्ध ते लढायला शिका. देव जसं युद्ध करतो तसं युद्ध करायला शिका. ख्रिस्तासारखं तुम्ही लढा, म्हणजे सगळ्या गोष्टीत तुम्हाला विजयच मिळेल. तुमचा निर्णय तुम्हालाच घ्यायचा आहे, फक्त तुम्हालाच. मला हे वचन आवडतं. बायबल युद्धाविषयी बोलतं, शस्त्रसामग्रीविषयी बोलतं. आपण देवाच्या सेनेतले सैनिक आहोत. आपण चिडून आपल्या लढाया जिंकू शकत नाही. रागात असताना तुम्ही प्रार्थनाही करू शकत नाही. बायबल म्हणतं, जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुमचं कुणाविरुद्ध काही असेल तर क्षमा करा. तुम्हाला ही वचनं नक्की ठाऊक आहेत ना? बघा, इथे खुली जागा आहे, लोकांनी पुढे येऊन पश्चाताप पश्चाताप करावा म्हणून. आणि जर मी आज तुम्हाला म्हटलं की बघा, तुमच्यापैकी जे कोणी रागाने कटुतेने भरले त्यांच्यासाठी मला प्रार्थना करायची, तेव्हा कृपया अशा समस्येने ग्रस्त लोकांनी पुढे यावं. तुम्हाला स्पष्ट चित्र <laughs> तुम्हाला स्पष्ट चित्र दिसत असेल, कसा प्रतिसाद मिळेल असं वाटतंय? मला जे वाटतं त्याचा इलाज नाही, मला ठाऊक आहे, मला ते पटतंय, पण स्वतःवर ताबा ठेवून तुम्ही योग्य ते करू शकता, कसंही वाटत असलं तरी. जर तुम्ही काल इथे असता तर म्हणाला असता, तुम्ही कालच्याच गोष्टी पुन्हा सांगत नाही आहात ना, कालही हेच सांगितलं होतं ना. तुम्ही म्हणाल मी आज नवीन गोष्टी ऐकायला आले ना. नवीन गोष्ट तुम्हाला मिळेलच, पण त्याआधी पहिली गोष्ट करण्याची खात्री बाळगावी लागेल ना नक्की. इफिसकरास अध्याय चार वचन तीस. देवाच्या पवित्र आत्म्याला खिन्न करू नका, त्याला कधी नाराज किंवा दुःखी करू नका. खंडणी भरून प्राप्त केलेल्या मुक्तीच्या दिवसापर्यंत तुम्ही त्या आत्म्याच्या योगे मुद्रित झाला आहात, कारण ख्रिस्ताद्वारे तुम्ही पापातून सुटला आहात. म्हणून सर्व प्रकारचे, आता बघा आपल्याला पौल सांगू इच्छितो आपण पवित्र आत्म्याला कसं खिन्न करतो. म्हणून सर्व प्रकारचे कडूपण, संताप, क्रोध, गलबला आणि निंदा ही एकूण एक दुष्ट दुष्टपणासह तुमच्यापासून दूर करण्यात येवोत. संताप आणि क्रोध, संताप आणि क्रोधही अवघ्या दुष्टपणासह दूर करण्यात येवो. जर तुम्हाला हे वचन खरोखर समजून घ्यायचं असेल तर तुम्ही या वचनातला प्रत्येक शब्द व्यवस्थित लिहून काढा आणि शब्दकोशातून त्यांचा अर्थ काय ते समजून घ्या, कारण कारण या गोष्टी आपल्याला दूर सारायच्या आहेत. आणि त्याऐवजी मग काय, ख्रिस्ती म्हणून लढण्याचा तो मार्ग असा आहे, तुम्ही एकमेकांबरोबर उपकारी आणि कनवाळू व्हा, कनवाळू व्हा, वात्सल्यपूर्ण, ममताळू, समजूतदार, प्रेमळ हृदयाचे, एकमेकांची पटकन क्षमा करणारे असे व्हा, कारण देवाने तुम्हाला क्षमा केली आहे. बघा, आपण फक्त वाईट गोष्टी थांबवता कामा नये, तर चांगल्या गोष्टीही करायला हव्यात. यातलं मर्म असं आहे, जेव्हा आपण चांगल्या गोष्टी करतो तेव्हा सैतान पुन्हा आल्यावर त्याला कार्य करायला वाव मिळत नाही, कारण काल त्याने आपल्या जीवनात जे केलं ते आज करायला आपण रिक्त नसतो. आणि बघा, तुम्हाला खरंच कल्पना नाही या गोष्टी तुम्हाला किती शक्तिशाली बनवतात ते. आणि म्हणून तुम्ही लोकांवर प्रीती करणारे बना आणि खास उद्देशाने जीवन जगणारी व्यक्ती बना, जेणेकरून तुम्ही एखाद्याचं हेतुपुरस्सर भलं कराल आणि ते तुम्ही करत राहाल.
या सभागृहात हजर असलेल्यांपैकी किती जणांनी कुणाचं तरी काहीतरी भलं करण्याचा आज निर्णय घेतलाय सांगा बरं मला. तुम्ही विचारपूर्वक ते ठरवा. मी ते ठरवलेलं आहे. मी माझं लक्ष हेरून ठेवलेलं आहे आणि माझी ही सभा संपल्यानंतर माझ्या टीममधल्या एकाला आज आशीर्वाद मिळणार आहे. का ठाऊक आहे? मला वाटतं मी कुणाचं तरी नुकसान केलंय. मी थकले आणि मी विचार केला, मला खात्री आहे की कुणीतरी मला आशीर्वाद देतंय. पण मला वाटतं मी पुढे होऊन सैतानाला काळं निळं करणार आहे आणि फक्त पुलपिटावरच चांगलं वागणार नाही, तर नित्य मी चांगलं वागत राहणार आहे. आपल्या समस्या असताना आपण प्रभूला म्हणतो, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो, तेव्हा ख्रिस्ती म्हणून आपली लढाई सुरू होते. कारण देवावर विश्वास ठेवणं ही शांती मिळवण्याची पहिली पायरी आहे आणि शांती खूप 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 शक्तिशाली आहे. अशी सामग्री उपलब्ध झाल्यावर त्यासाठी तुम्ही पैसे खर्च करा, कारण तुमचा पैसा सर्वोत्तम गोष्टीसाठी खर्च होणं हिताचं आहे. इतर लोकांना देण्यासाठी या खूप छान भेटी आहेत, म्हणून देवाच्या वचनासाठी पैसा खर्च करायला मागे पुढे पाहू नका. देवाचं वचन कधीही जुनं होत नाही, ते फार शक्तिशाली असं असतं.
ह्या शुक्रवारी सादर होतेय बेथ मूर यांची जॉयस बरोबर चर्चा मंडळीच्या ऐक्यावर.
बहिणींना ऐक्यामध्ये एकत्र परमेश्वराने आज्ञा दिली आहे आशीर्वाद देण्याची. जेव्हा देवाने आज्ञा दिली आहे आशीर्वाद देण्याची, तर कुणाकडेही शाप देण्याचे सामर्थ्य नाहीये.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.